त्यावेचा सुद्धा जो टप्पा आहे त्याची घोषणा ती मी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये केलेली आहे रेकॉर्ड असत आणि हे जर सरकारने बदललं तर हक्कभंग होऊ शकतो आणि त्याच्यामुळे ती घोषणा करताना कॅबिनेट मधल्या आम आमच्या सगळ्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि तिथे सगळे सचिव वगैरे असतात चर्चा करूनच ही घोषणा केलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण कुठली शंका मनामध्ये बाळगण्याचं कारण नाही कॅबिनेटचा प्रस्ताव हा तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काही माहिती वित्त विभागाने मागितलेली होती तर ती देण्याची कारवाई चालू आहे आणि ती झाल्यानंतर ताबडतोब मग आपल्याला जी आर सुद्धा या संदर्भातला काढण्यात येईल आणि जी सगळी बाकी आहे ती तीस जून जु, महिन्यापासून आपल्याला पुढचा टप्पा लागू होईल त्याच्यामुळे जी आर किती तारीखला निघाला तरी त्याच्यामध्ये जून पासून हा टप्पा लागू होईल असं मजकूर असणार आहे तरी मला असं वाटत की आपण आता हे उपोषण मागे घ्यावं आणि जे विधा घोषणा आहे त्याची सुद्धा मी लेखी हे असते स्क्रिप्ट असते ती सुद्धा मी देण्याची व्यवस्था करेल प्रतिबिधी बोलायला काय आता येणारी जी काही सोमवार मंगळवारची पुढची सात तारखेची सहा तारखेची कॅबिनेट किमान त्या कॅबिनेटला व्हायला पाहिजे कॅबिनेटला होणारच माहिती दिल्यानंतर त्याच्या पुढच्या कॅबिनेटला डेफिनेटली होणार मी अजिबात त्याची काळजी करणार सात तारखे सात तसे नाही सात होईल चौदा होईल तर दोन तीन कॅबिनेट होणार अजून दीड महिने आहे आचारसंहिता लागायला त्याच्या पूर्वीच्या दीड महिना अजून आचारसंहिता लागायला आहे दीड दोन महिने आठवड्याला एकदा कॅबिनेट होते माहिती माझ्याकडे हो आल्यावर त्या कॅबिनेटला आम्ही तो घेऊ तुम्हाला मनात सातला नाही वगैरे असं तुम्हाला वाटायला नको त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं येणार नाही अजिबात नाही अडचण अजिबात पोलिसांनी मीच दिलं होतं दोनशे जे मागणी होते अकराशे कोटी रुपये आणि त्यामुळे प्रचलित असायला पाहिजे दरवर्षी ए, शकर, ले ले। ते हे बघा ते तुम्हाला माहितीये की तो सरकारचा नियम असतो तुम्ही नाही बदलू शकत पण मी दोन वेळा तरी तुम्हाला टपावर चालू राहणार मध्ये मेन्शन झालं तर बरोबर साहेब असं काही मागण्या करण्यात प्रत्येक गोष्ट कुठलीही फायनान्स कडे गेल्याशिवाय ती होत नसते त्याच्यामुळे आता तरी मध्ये चर्चा झाली म्हणून मी घोषणा करू शकलो ना तर मी कशी घोषणा करू शकलो असतो शिक्षण खात्यापुरती बाब नाही म्हणजे होणार याचा अर्थ होणार शंभर टक्के होणार साहेब आता काय तुमचं तुमच्या शब्दाला मान देऊन आणि भैया शब्दाला मान देऊन आम्ही सगळं उपस्थित आणि हे सगळं लोकांना साहेब साहेब हे सगळं जे काही चालू आहे हे साई जन्मभूमी साईच्या चरणी चालू आहे भयाला बोला साहेब आपल्या सगळे शिवसेनाचे पदाधिकारी आहे सगळे लोकांना तुमच्यावर विश्वास आहे शंभर टक्के तुम्ही यांना पहिले बी न्याय दिलेला आहे आता भी न्याय देतील याच्यामुळं आता हे क्वेशन तुमच्या विश्वासावर सगळे सोडायला तयार आहे त्याच्यामुळे तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचे शिवसेनाच्या वतीनं शिक्षक संघटनाच्या वतीनं आणि परभणी जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्र सगळे शिक्षक आमचे आलेले त्यांच्या वतीनं खूप खूप आभार खूप खूप तुमचा धन्यवाद साहेब धन्यवाद